राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. चैत्रमास त्यांत शुद्ध नवमि ही तिथी गंधयुक्त तरिहि वात उष्ण हे किती. दोन प्रहरी का ग शिरी सूर्य थांबला. राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. कौसल्याराणि हळू उघडी लोचने दिपुन जाय माय स्वतः पुत्र-दर्शनें ओघळले आसु सुखे कंठ दाटला. राम जन्मला ग सखी राम जन्मला. राजगृही येई नवी सौख्य-पर्वणी पान्हावुन हंबरल्या धेनु अंगणी. दुदुंबीचा नाद तोच धुंद कोंदला. राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. पेंगुळल्या आतपात जागत्या कळ्या काय काय करीत पुन्हा उमलल्या खुळ्या. उच्चरवे वायु त्यास हसून बोलला. राम जन्मला ग सखी राम जन्मला. वार्ता ही सुखद जंदी पोचली जनी गेहातून राजपंथी धावले कुणी. युवतीचा संग कुणी गात चालला. राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. पुष्पांजली फेकी कुणी कोणी भूषणे हास्यान लोपविले शब्द आणि भाषणे. वाद्यांचा ताल मात्र जलद वाढला, वाद्यांचा ताल मात्र जलद वाढला. राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. वीणारव नूपुरात पार लोपले कर्णाचे कंठ त्यात अधिक तापले. बावरले आम्रशिरी मूक कोकिला. राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. दिग्गजही हलून जरा चित्र पाहती गगनातून आज नवे रंग पोती. मोत्यांचा चूर नभी भरून राहिला. राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.
बुडूनि जाय नगर सरनृत्य गायनी सुररंग तालयात मग्न मेदिनी डोलतसे ती जरा शेष डोलला राम जन्मला ग सखी राम जन्मला राम जन्मला ग सखी राम जन्मला राम जन्मला ग सखी राम जन्मला.